नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आता प्रभाग क्रमांक चार मधील मेडॉज येथील जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये आहे आणि आपण इथे पाहताय की प्रभाग क्रमांक चारचे अपक्ष उमेदवार आहेत तर नितीन लांडगे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काल त्यांनी आपल्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्या कार्यालयाच्या उद्घाटनावेळी प्रचंड अशी गर्दी होती. अनेक नागरिक जे आहेत ते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी आलेले होते आणि आत्ता या सकाळी या गार्डनमधून त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. नारळ ही त्यांची निशाणी आहे.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, नको औषध नको गोळ्या, हसत हसत वाजवा टाळ्या, नको औषध नको गोळ्या, हसत हसत वाजवा टाळ्या. एक दोन तीन चार,
या सगळ्या नागरिकांनी
हसो बार बार, एक दोन तीन चार,
नितीन लांडगे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
टेन्शन सारे विसरा, जरा ठेवा हसरा, टेन्शन सारे विसरा, जरा ठेवा हसरा.
झालेला आहे. नितीन लांडगे यांचं चिन्ह नारळ आहे आणि या चिन्हाची असेल किंवा प्रचाराची सुरुवात आजपासून त्यांनी खऱ्या अर्थाने केलेली आहे. हिरानंदानी येथील मेडोजवळील हे गार्डन आहे. या गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीगाठी ज्या आहेत त्या या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या आहेत. एक वेगळाच आनंद जो आहे तो या मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचे, युवकांचे जे आहे आभार ते आहे मानण्यासाठी खऱ्या अर्थाने नितीन लांडगे असतील किंवा
चिन्ह आहे.
सफरचंद.
सर्व माझ्या परिवाराला सदस्य मी बोलणार नाही, कारण की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मी इकडे आलेलो नाहीये.
हे कुटुंब आहे,
सातत्याने गेली सात वर्ष तुमच्या बरोबर तुमच्या परिवारातला सदस्य म्हणून आम्ही इथे तुमच्या सुखा दुःखात आम्ही सतत असतो. तुम्ही सुद्धा आम्हाला वारंवार प्रोत्साहन दिलेलं आहे. आज फक्त आलेलो आहे कारण की येणाऱ्या पंधरा तारखेला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये आम्ही स्वतंत्र असं अपक्ष पॅनल आमचं निर्माण केलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही विभाग क्रमांक चार मधल्या जनतेला आव्हान करत आहोत की ह्यावेळेस जी लोकसभा इलेक्शन झाली तेव्हा तुम्ही पार्टी बघितली, विधानसभा इलेक्शन झाली तेव्हा तुम्हा तेव्हा तुम्ही पार्टी बघितली, पण ठाणे महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि ह्या निवडणुकांमध्ये जे कार्यकर्ते खरंच तळागाळात रस्त्यावर उतरून ट्वेंटी फोर बाय सेव्हन लोकांसाठी तळमळीने काम करत असतात अशा कार्यकर्त्यांना संधी देण्याची गरज आहे. आणि म्हणूनच आम्ही आमचा विभाग क्रमांक चार परिवर्तन पॅनल निर्माण केलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे तुमचा मतदान रूपी आशीर्वाद घेण्यासाठी इकडे आलेलो आहोत. थोडक्यात मी आमच्या पॅनलचं तुम्हाला एक माहिती देतो. प्रणोती नितीन लांडगे ह्या ब मधून उभ्या आहेत, ह्यांचं चिन्ह आहे सफरचंद. रचनाताई वैद्य ह्या आम्हाला नव्याने जॉईन झालेल्या आहेत, त्या मिडोजच्या रहिवासी आहेत आणि त्यांचं चिन्ह आलेलं आहे पुस्तक. आणि मी नितीन सुब्राव लांडगे ड मधून प्रभाग क्रमांक चार ड मधून मी उमेदवारी घेतलेली आहे आणि माझं चिन्ह आलेलं आहे सिद्धिविनायकाचं नारळ. त्यामुळे आमच्या ह्या चिन्हांना तुम्ही आमच्यासाठी पंधरा तारखेला बटन दाबून आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे, मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे.
विचारायची जरूर नाही.
ब क ड असं आमचं हे आहे.
नाही, ह्याच्या ड
ब मध्ये प्रणवतीताई आहे, क मध्ये आणि ड अ आहेत.
ब क ड हा अ मध्ये चालू आहे प्रयत्न आमचा.
नारळ, सफरचंद आणि पुस्तक.
हो,
आणि एक एक अजून कोण आहे मग? चालू आहे आमचा प्रयत्न
येत आहेत ए
एक अजून अजून एक.
चालू आहे, आणखी एक जण येतील.
वरनं येत.
नाही नाही, चार ना.
नारळ फोडा,
एक कोणाला पण द्या.
नाही नाही नाही, आपण चौघांना मतदान करायचंय.
हा, चौघांना द्यायचं.
या निवडणुकीत चार मतं असतात आपली, A B C D.
हा.
A मधनं सांगतीलच नितीन दादा, आम्ही येऊच परत तुमच्या भेटीला. ब मध्ये प्रणवतीताई आहेत सफरचंद. चार क मध्ये मी आहे रचना वैद्य पुस्तक. चार ड मध्ये नितीन दादा गणपती बाप्पाचा नारळ.
नारळ.
ह्या वेळेस पक्ष बघू नका, पक्षाचं चिन्ह बघू नका. तुम्हाला वारंवार आता सांगितलं जाईल की फ्लॅश मेमरी ठेवा, सगळीकडे एक चिन्ह दाबा, प्लीज तसं करू नका. ते एक चिन्ह येऊन ह्या ज्या एकदम बेसिक लेवल निवडणुका आहेत ह्या निवडणुकांना ना तुम्ही कॅन्डिडेट बघा. आपण देशात चिन्हाला दिलं, राज्यात चिन्हाला दिलं, आत्ताची जी निवडणूक आहे ना, रोज तुमचं जे काम करतील, आम्ही पॉलिसी मेकिंग मध्ये नाही इन्व्हॉल्व्ह होणार, पण आम्ही जे तुमचे रस्ते आहेत, वाहतूक, पाणी, इकडे एकंदरीतच कचरा, हे रोजचे प्रश्नांसाठी आम्ही तुमच्या बरोबर असू. तर असं काही नाहीये की एका पक्षाला एका चिन्हाला पटापट देऊन या, अजिबात नका तसं करू. ब मध्ये सफरचंदाला द्या पुस्तक आणि नारळ. आणि थोडे आता सुशिक्षित, थोडे नॉन करप्ट लोक, थोडे जे तुमच्यासाठी तिकडे बोलतील. फक्त इकडे काय करायचंय ना ते केलं पाहिजे. एक बस स्टॉप जिकडे स्वतःचा फोटो आणि तो बस स्टॉप, हे करण्याची गरज नाहीये. ह्या प्रभागात खूपशा अशा गोष्टी आपण एकत्र करू शकतो. त्याच्यासाठी थोडी सुशिक्षित लोक पाठवा. जे तुम्हाला पाहिजे ते आम्ही महानगरपालिकेत बोलू, करून घेऊ. कारण काय जो आम्हाला निधी येतो ना तो तुम्ही टॅक्स पेयर्सनी दिलेलाच असतो, म्हणून तुमचा तो हंड्रेड पर्सेंट अधिकार आहे की जी आम्ही कामं करतो त्याच्यात तुमची इन्व्हॉल्वमेंट असेल, त्याच्यात तुमचं ओपिनियन असेल. आणि नितीनला तर तुम्ही ओळखताच, मी पण त्याच पाथवर काम करणार. आम्ही जे इकडे पाहिजे ते करून घेणार.
म्हणून प्लीज आता फक्त आम्हाला तुमच्या पंधरा तारखेला तुम्ही जर आशीर्वाद दिले आम्हाला आणि हे एक मत, we will not disappoint you for five years, हे आमचं प्रॉमिस आहे. You will never be disappointed.
सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला इकडे मांडायचा आहे की कार्यकर्त्यांना द्या, फक्त नेत्याची मुलं आहेत म्हणून तुम्ही देऊ नका, त्यांनी काय काम केलंय ते पण बघा.
म्हणून देऊ नका.
आज जर फक्त नेत्यांची मुलं म्हणून जर तुम्ही मतदान मागत असाल तर ते कॅपेबल नाहीयेत असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, बरोबर.
आज ट्वेंटी फोर बाय सेव्हन तुम्ही कोणते प्रश्न घेऊ, तुमच्याकडे दोन हजार सतराला सत्ता होती, परंतु तुम्ही त्या सात वर्षात आणि ॲडिशनल ही तीन वर्ष काय चेंज केला? आज मॉर्निंग वॉकला सकाळी आपण येतो, इथे एखाद्या ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा महिलांसाठी वॉशरूमला जाण्याची सोय ह्यांना दहा वर्षात करण्यात करता आलेली नाहीये. बेसिक वस्तूंमध्ये हे फेल झालेले आहेत. मी पार्टीवर टीका करत नाहीये, मी कॅन्डिडेटवर टीका करतोय, कारण की पार्टीने त्यांना फ्रीडम दिलेलं की तुम्ही आम्ही तुम्हाला आमच्यातर्फे उभं राहण्याची संधी दिली आहे, तुम्ही जनतेची सेवा करा. परंतु बेसिकच्या बेसिक प्रश्नामध्ये सुद्धा ते फेल झालेले आहेत. त्यामुळे ह्यावेळेस ताई बोलल्या की थोडंसं करप्ट, आम्ही बिलकुल करप्ट नाहीये, थोडंसं काही नाही, काही नाही, non corrupt लोक
नाही नाही, आम्ही non corrupt non corrupt educated. आणि मी सांगितलं तसं जी कामं करायचे, ज्या गोष्टी पाहिजे तिकडे आणि त्या हक्कानी तुम्ही आमच्याकडनं मागून घ्या आणि आम्ही करून देऊ. कारण काय मी सांगते तसं पाच वर्ष आम्हाला संधी द्या आणि ह्या संधीसाठी तुम्ही आयुष्यभर रिपेंट करणार नाही.
आणि
नाहीतर पाच वर्षांनी तुम्हीच तर आमचे आहात मायबाप, तुम्हीच आम्हाला बाहेरचा रस्ता दाखवा. पण आता ती वेळ आलेली आहे. आणि काय होतंय माहितीये, जसं महिला पॅनल आहोत आम्ही दोघं, काम कोणतरी पुरुष करताय, कुठल्या तरी महिलेला तुम्ही टाकून निवडून द्या, तसं प्लीज नका करून घेऊ. ज्या महिला पण सक्षम आहेत, ज्या महिलांसाठी पण इकडे वॉर्डात काम करू शकतात, महिलांची सुरक्षा असो, महिलांसाठी आता मी बघते तसं अक्रॉस the ward कुठेही वॉशरूम नाहीये.
वॉशरूम नाहीये.
मला कितीतरी ज्या मॅरेथॉनची प्रॅक्टिस करतात वगैरे सगळ्या आम्ही सोसायटीत राहणारे आहोत, त्यांनी पण सांगितलं की बेसिक एक वॉटर फिल्टर आणि एक प्रॉपर वॉशरूम ही तर गरज आहे. पण अशी पण बेसिक गोष्ट जर ह्या आपल्यासारख्या वॉर्डमध्ये इतक्या वर्ष होऊ नाही शकली म्हणजे प्लीज ही परिवर्तनाची वेळ आहे चांगल्या कॅन्डिडेट्सना पाठवण्याची, सुशिक्षित, नॉन करप्ट आणि जे तुमची कामं करतील. तुम्ही पैसे देताय आणि त्या पैशांनी आम्हाला फक्त त्या सुविधा करून द्यायचेत हे लक्षात ठेवा. असं दर्शवलं जातं की काय उपकार करतोय आम्ही तुमच्यावर, हे कर, तसं नाही आहे इकडे. Let's give a very educated approach आणि प्लीज म्हणून आम्हाला साथ द्या
तुम्ही सर्व आलात त्याबद्दल खरंच आमच्या पॅनलतर्फे तुमचे मनापासून आभार. असाच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या आणि येणाऱ्या काळामध्ये जरी तुम्हाला वाटलं की आम्ही कुठेतरी डगमग डगमगतोय तरी आम्हाला एक आशीर्वाद रूपी पाठिंबा तुम्ही द्या, एवढंच बोलतो.
हक्कानी. हा, आणि सांगा.
आणि पुन्हा एकदा तुम्ही आलात तर पंधरा तारखेला तुम्ही नितीन लांडगे आणि आमचं पॅनल म्हणून तुम्हाला स्वतःला प्रचार करायचा एवढं.
नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
हो, आहेत आहेत, बोला.
कॅप्टन गुरुजी, गुरुजी, कॅप्टन, कॅप्टन, कॅप्टन बोला.
कॅप्टन.
प्रभाग प्रभाग क्रमांक चार मधील परिवर्तन पॅनलचे सर्व अपक्ष उमेदवार चारही, या चारही अपक्ष उमेदवारांना मी प्रभागातील वार्डमधील प्रभागातील सर्वांना विनंती करेल की ही संपूर्ण टीम जी आहे चारचे चार, ही एज्युकेट झालेली संपूर्ण टीम आहे आणि यांना आपल्याला महापालिकेमध्ये आपले प्रश्न विचारण्यासाठी त्या ठिकाणी पाठवायचं आहे. कारण कोणीतरी आपण त्यांना मतदान करतो आणि मतदान केल्यानंतर ते निवडून येतात, परंतु त्यांचा कारभार वेगळीच माणसं चालवतात, असं होता कामा नये. आणि ज्या प्रभागामध्ये ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी इथे कधीच घडत नाही, कधीच होत नाही. आणि म्हणून स्थानिक निवडणुकीमध्ये उमेदवार बघून प्रत्येकाने आपलं मत दिलं पाहिजे. पक्ष न बघता उमेदवार बघा आणि तोही शिक्षित असला पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं प्रत्येकाचं मत असलं पाहिजे. धन्यवाद, नमस्कार.
डॉक्टर बोलता या या ना डॉक्टर.
डॉक्टर या, तुम्ही बोला ना काका.
मी एकच म्हणेन त्यांना आशीर्वाद. झुळू झुळू वाये वारा मंद चाले होडी, झुळू झुळू वाये वारा मंद चाले होडी. आता इलेक्शनला आमचे तीन मित्र उभे राहिलेले आहेत, त्यांची होऊ चांगली सुखाची जोडी.
काका या, काका पुढे या.
बोला बोला बोला.
कोण बोलतोय? या. नाही
काय आशीर्वाद द्याल तिथे आज उमेदवार तुम्हाला भेटायला आले, काय आशीर्वाद?
हॅलो, आपल्या वार्डामध्ये नितीन लांडगे, त्यांच्या मिसेस आणि त्यांच्या मैत्रिणी रचना या तिघांना आपण भरपूर मतांनी विजयी करू, हा माझा आशीर्वाद आहे.
चला भेटू सकाळचा आशीर्वाद आहे, चला भेटू सकाळचा आशीर्वाद आहे.
नितीनजी, ज्येष्ठांचे आशीर्वाद खऱ्या अर्थाने मिळतात, तर काय सांगाल, आज खऱ्या अर्थाने प्रचाराला तुम्ही सुरुवात केलेली आहे?
नाही, नक्कीच आमच्या टॅगलाईनच आमची होती की ह्या निवडणुकीला आम्ही ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि तरुणांची साथ ह्या बोधवाक्यावरच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. विभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक चारमध्ये जसं की तुम्ही बघितलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी पण सांगितलं की ह्यावेळेस सर्वजण कोणतीही पार्टी बघणार नाही आहेत, कारण की लोकसभेमध्ये पार्टीला मतदान झालेलं आहे, विधानसभेला पार्टीला मतदान झालेलं आहे, परंतु जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणूक लागते तेव्हा आपल्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन कोण अवेलेबल आहे, आपले जे रस्त्यावरचे प्रश्न आहेत, वॉटर मटर गेटरचे तर प्रश्न आहेतच, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी कोण अवेलेबल आहे, महिलांसाठी कोण अवेलेबल आहे, गार्डनची व्यवस्था करणारा माणूस आहे आणि आयत्या वेळी सिस्टीमला सुद्धा चॅलेंज करणारे लोक निवडून देण्याचा विचार आज ह्या ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे. आणि आम्ही सुद्धा आमच्या पॅनलचं विजन काय आहे येणाऱ्या काळांमध्ये काय काय आम्ही इथे करणार आहोत ते आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व ज्येष्ठ नागरिक जे की तुम्ही बघतायत की चला भेटू सकाळीच्या माध्यमातून एक जवळजवळ साठ ते सत्तर जणांचा ग्रुप आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही पूर्णतः ह्यावेळेस कुठलाही पार्टीचा प्रचार न करता जो बेस्ट कॅन्डिडेट आहे त्यांचा आम्ही प्रचार करणार आहोत आणि येणाऱ्या काळांमध्ये चांगल्या तरुणांना आणि एज्युकेटेड तरुणांना ठाणे महानगरपालिकेच्या सभागृहात बसवण्याची संधी आणि आशीर्वाद ते देणार आहेत.
प्रचाराला सुरुवात केली आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद घेत आहे, काय सांगाल?
ज्येष्ठांचा आशीर्वाद, तरुणांची साथ आणि महिलांचा विश्वास हे आम आम्ही पकडून परिवर्तन पॅनल म्हणून ह्या इलेक्शनला सामोरे जातोय. अपक्ष पॅनल आहे, पण ह्या ज्या निवडणुका आहेत त्या अतिशय बेस लेवल निवडणुका आहेत. कॉर्पोरेशन निवडणुकांमध्ये नेहमी पक्ष न बघता उमेदवार बघावा हे आम्ही लोकांना विनंती करतोय. आत्तापर्यंत ह्या प्रभागात नेहमी एका पक्षाला मतदान होत आलेलं आहे, पण त्या पक्षाच्या उमेदवारांनी इकडच्या मतदारांना न्याय काही दिलेला नाहीये. दोन हजार सतरा ते बावीस हा प्रभाग जसा होता तसाच राहिला. बावीसच्या नंतर जेव्हा प्रशासन आलं तेव्हा पण हा प्रभाग इनफॅक्ट जो मॉडेल रोड म्हणून सुरू झालेला आहे तो आज प्रॉब्लेमॅटिक रोड म्हणून बनलेला आहे. का तर ह्या प्रभागात जे लोकप्रतिनिधी होते ते कुठेतरी त्यांचं काम करण्यात फेल झालेले आहेत. म्हणून ह्या वेळेस आम्ही अपक्ष म्हणून मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही एज्युकेटेड आहोत, तरुण आहोत. आम्हाला ह्या प्रभागातले प्रश्न जेव्हा जेव्हा आतापर्यंत वारंवार इकडे कुठलीही समस्या आली आम्ही रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे. मग ती ट्रॅफिकचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो, लोकांमध्ये उतरून आम्ही काम केलेलं आहे. निवडून द्या, पाच वर्ष घरी बसा आणि निवडणूक लागली की लोकांसमोर या, अशातले आम्ही नाही. लोक आम्हाला ओळखतात आणि आमच्या कामावरच आम्ही त्यांच्याकडे मतं मागतोय आणि त्यांनी जे एक मत आम्हाला देतील त्या मतासाठी आम्ही त्यांना कधीच निराश करणार नाही, एवढी गॅरंटी आम्ही त्यांना देतोय. म्हणून मी परत सांगते, तुमच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चारच्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छिते, ह्यावेळेस पार्टी नका बघू, उमेदवार बघा, चिन्ह नका बघू, आम्हाला बघा. आणि आमची जी चिन्ह आहेत, चार ब प्रणवती लांडगे सफरचंद, चार क रचना वैद्य पुस्तक, चार ड नितीन लांडगे नारळ. असं काहीही नसतं. तुम्हाला वारंवार आता सांगितलं जाणार आहे की एक चिन्ह आणि चारही मशीनवर ते एक चिन्ह दाबा.
दिशाभूल आत्तापासनं प्रचारापासनं मतदारांची करायला घेतायत. फ्लॅश मेमरी ठेवा, सोपं पडतं मतदान करायला. प्लीज ह्या सगळ्या नरेटिव्हला बळी पडू नका, असं काहीही नसतं. तुम्हाला जो उमेदवार सक्षम वाटतोय, जो एज्युकेटेड वाटतोय, जो तुमचा आवाज बनून महानगरपालिकेत तुमची कामं करून घ्याल. शेवटी जनता, तुम्ही टॅक्स पेयर्स आहात, तुमच्याच पैशात तर आम्हाला इकडे तुमच्यासाठी सुविधा सोयी करून घ्यायच्या आहेत. तुमचा आवाज बनून आम्हाला तिकडे उभं राहायचं आहे. म्हणून प्लीज ह्या वेळेस आमचं जे परिवर्तन पॅनल आहे, चार ब सफरचंद, चार क पुस्तक आणि चार ड नारळ, हे बटन दाबा आणि आम्हाला विजयी करा.
यंदाच्या या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जर पक्ष पाहू नका, चिन्ह पाहू नका, मात्र सुशिक्षित असलेल्या ह्या उमेदवारांना जे आहे मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते आता नितीनदादा लांडगे असतील, रचना वैद्य असतील किंवा
तुम्ही ते पाहताय की नितीन लांडगे यांना या ज्येष्ठ नागरिकांनी आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. आज या प्रचाराची सुरुवात नितीन लांडगे यांनी केलेली आहे आणि मगाशी नितीन लांडगे यांनी बोलताना सांगितलं की फक्त कुठल्या तरी नेत्याचा मुलगा आहे म्हणून त्याला तिकीट देण्यात येऊ नये, तर जो चोवीस तास तुमच्यासाठी उभा असतो त्याला तिकीट देण्यात यावं. आणि असाच एक परिवर्तन पॅनल जो आहे तो नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक चार मध्ये
नागरिकांना घातलेली आपल्याला पाहायला मिळते.
आता यांनी उभा केलेला आहे. आणि या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी आपण इथे पाहताय की नितीन लांडगे यांना इथे पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या या परिवर्तन पॅनलला पाठिंबा दिलेला आहे आणि प्रचाराची सुरुवातच नितीन लांडगे आता नितीन लांडगे यांनी आता इथे केलेली आहे. नितीन लांडगे यांची जी निशाणी आहे ती नारळ आहे. प्रभाग क्रमांक चार ड मधून नितीन लांडगे जे आहे ते आपली निवडणूक लढवित आहेत.
दोन्ही दोन्ही काढले, तिन्ही काढले.
ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.